आणि आज दत्त जयंती आहे, त्यामुळे प्रशांतजींनी त्यांच्या हाताने दिवे वगैरे घासून घेतले स्वच्छ आणि मस्तपैकी ते आरती वगैरे करून गेली. देवांची पूजा तर मी नंतर करेल, आता त्यांच्याकडे थोडाच टाइम होता तर त्यामुळे त्यांनी आरती वगैरे केली दत्ताची आणि मग ते गेले साईटवर. Hello everyone, good morning all. आज आहे दत्त महाराजांची जयंती. व्हिडिओ जरी तुमच्यापर्यंत उद्या येणार आहे तरी सुद्धा तुम्हाला सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने तयार झाली, म्हणजे तेच की रोज आता सध्या साड्या वगैरे घालणं चालू आहे. तरी बघा ही ही आज मी प्लेन मेहंदी कलरची साडी घातली. ॲक्च्युली या साड्या मी का घालते, ह्या खूप लाईट वेट आहे, आपण म्हणतो ना सुळसुळीत, बिलकुल अंगावर वाटत नाही साडी आहे की नाही, म्हणून सध्या. आणि दिवसभर घरामध्ये साडी घालायची, आपण जे पण काही दिवसभर करतो कामं, तर त्यात मग असं हेवी हेवी नाही वाटत आणि त्यात सवय नसली, आता पंधरा वर्ष झाले सवय मोडली आहे, तर म्हणून मग हलका हलकं वाटावं म्हणून मी या हलक्या फुलक्या अशा साड्या घालते. हे जसं की मी कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घातलेला आहे आणि अशा पद्धतीने मी तयार झालेली आहे. आज प्रशांतजींना तुम्हाला थोडंसं दाखवलं, मी वांगे बटाट्याची खूप छान सुकी भाजी बनवून दिली आणि भाजी बनवली आणि नंतर मी विचार केला अरे आज दत्त जयंती, ते आपण वांग्याची भाजी नव्हती बनवायला पाहिजे, पण परत विचार केला मी थोडी खाणारी, जी केली ती त्यांना डब्याला दिली. आज तर माझा उपवासच आहे जो उद्या सुटेल. घरातली सगळी कामं वगैरे माझी करून झालेली आहे आणि त्यांना नाश्त्याला हां त्यांना नाश्त्याला मी ओट्स दिले होते. दुधामध्ये मी ओट्स शिजवते आणि मग गॅस बंद केल्यानंतर गूळ टाकते, म्हणजे मग काय होतं त्यातलं दूध फाटत नाही. ॲपल आहे ना बारीक बारीक कट करून टाकायचं, थोडेसे बदाम कट करून टाकायचे, खूप छान लागतं, हेल्दी ब्रेकफास्ट. तर चला आता मला देवांची छान अशी पूजा करायची आहे आणि नंतर मग मी पावणे बारा वाजता गुरुचरित्र ग्रंथातला चौथा अध्याय वाचणार आहे आणि बारा एकोणचाळीसला दत्त महाराजांची, गणपती बाप्पाची सगळी आरती देखील करणार आहे. तर आज बराचसा दिवस माझा हा बराचसा वेळ हा माझा पूजेमध्ये जाणार आहे. तर चला आता मी देवांची पूजा करून घेते. आणि इथे माझी आता रोज मी काय केलं, आधी देवांची पूजा करून घेतली सगळी फुलं वगैरे वाहून दिली, छान केळीचा असा नैवेद्य दाखवला. फुलांमध्ये काही गुलाबाची फुलं मिळतात इकडे फार, तर देवांना सगळ्यांना मी गुलाबाची फुलं अर्पण केली. त्याचबरोबर इथे ग्रंथाजवळ तुपाचा दिवा आता भरून घेतला, लावते मी तो, आणि प्रशांतजी तो दिवा लावून गेलाय सकाळी. आता देवांची सगळी पूजा करून झाली आणि मग आत्ता जी दत्त जयंती निमित्त जी सेवा करायची आहे ना ती मी आत्ता करणार आहे. तर माझ्याकडे दत्त महाराजांची मूर्ती नाहीये, पण स्वामी समर्थांची मूर्ती आहे, तर त्याच मूर्तीवरती मी आता सेवा करणार आहे. ही पूजा आरत्या वगैरे सगळ्या मी करून घेतल्या. चला आता पुढची सेवा करून घेते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
गणपती अथर्वशीर्ष, पुरुष सुक्तम, स्त्री सुक्तम आणि पवमान स्तोत्र अशा सगळ्या सेवा मी केल्या.
ओम भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं.
आणि आता परातीमध्ये जे जल आहे अभिषेकाचं ते आम्ही तीर्थ म्हणून प्राशन करू, मी आणि प्रशांतजी.
मला एवढं छान वाटतंय ना की माझं सगळं वेळेमध्ये झालं. म्हणजे बरोबर बारा एकोणचाळीसला मी दत्त महाराजांची आरती केली, म्हणजे चौथा अध्याय वगैरे वाचून एकदम छान अशी माझी पूज सेवा करून झाली सगळी. ठरवल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी वेळेत होतं ना, खूप छान वाटतं. मी म्हणजे माझ्या ज्याही सेवा मला करायच्या होत्या त्या सगळ्या माझ्या वेळेत झाल्या, त्याच्यामुळे मला एवढं भारी वाटतंय ना. आज तर गुरुचरित्र पारायणाचे संपूर्ण अध्याय वाचून झालेले आहे. आज चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय होते, पण आज गुरुचरित्र जयंती, आज दत्त महाराज जयंती आहे म्हणून आज स्वामी चरित्र सारामृत पारायण वाचायचं आहे. तर मला एका ताईंनी प्रश्न पण विचारला आणि मी आधी पण एकदा सांगितलंय, जेव्हाही मला कुठल्या देवाचं वाचन करायचं असतं ना, मला असं असतं की आपण जेव्हा देवाचं कुठलंही पारायण करतो, वाचतो, तर मग कोणी डिस्टर्ब नको करायला. आणि आमचे प्रश्न जे असे की ते डिस्टर्ब करणार म्हणजे करणार, काहीतरी बडबड करतील, काहीतरी डायलॉग मारतील, काहीतरी विचारतील आणि ते मला नको असतं. म्हणून मी संध्याकाळच्या वेळेस म्हणजे चार ते सहा हा जो काळ आहे ना, ज्याला आपण प्रदोष काळ म्हणतो, सवसांची वेळ म्हणतो, लक्ष्मी येण्याची वेळ म्हणतो, याच वेळेला मी कुठलंही पारायण करते. जसं स्वामी सारामृत म्हणा किंवा मग दुर्गा सप्तशतीचे अध्याय म्हणा. पण गुरुचरित्र ग्रंथाचे नियम होते ते पहाटे तीन ते दुपारचे चार पर्यंत तुम्ही वाचू शकतात, म्हणून मग ते मी साडेबारा ते चारच्या दरम्यान वाचायची. आज तर सगळं झालंय, तर आता चार ते सहाच्या दरम्यान म्हटलं आता आपण स्वामी सारामृतचं पारायण करून घेऊ आणि मग बघू काय करायचं स्वयंपाक काय नाही. आज तर मला रात्री जेवण नाही करायचंय, उपवास धरायचा आहे. मी तर काय मला फळंही खाल्ले तरी चालतील, पण महाराज फार बडबड करतील आमचे, त्याच्यामुळे त्यांच्या धाकाने आता मला काहीतरी बगर बिगर करून घ्यावी लागेल रात्रीच्या जेवणासाठी. आणि मग
हां भगर खाईल बुवा. आणि मग उद्या तर उपवास सुटूनच जातील, उद्या पारायणाची सांगता आहे. जनरली मी बघते सगळी कोणी असं एवढं स्वेटर बिटर घालून नाही फिरत, पण मला का म्हणजे इतकी थंडी वाजती की विचार सोडून. म्हणजे मी तर विचार करते जे थंड ठिकाण आहे शिमला वगैरे, कुलू मनाली, मी गेली आहे तिकडे फिरायला गेलो होतो आम्ही, तेव्हा काही युट्यूब चॅनल नव्हता माझा. तर बाप रे, जोधपूर साईडला पण गेली आहे. म्हणजे मी तर जगूच शकत नाही, मला खूप विशेष वाटतं तिथं लोक कसे काय राहतात. मला थंडीपासून फार प्रॉब्लेम आहे, फार म्हणजे फार प्रॉब्लेम आहे. आणि दोन तीन दिवसांनी एक खूप छान गुड न्यूज आहे माझ्यासाठी आणि इव्हन तुमच्यासाठी सुद्धा. तर तुम्ही सगळे कमेंटमध्ये कमेंट करून कळवा तुम्हाला काय वाटतं, काय गुड न्यूज असेल जिची कल्पना करून मी खूप हॅपी होते, खूप खुश होते. स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं वाचन झालं माझं. आता स्वयंपाक करायचा आहे. स्वयंपाक म्हणजे काय, भाजी आणि दोन पोळ्या. कारण सध्या प्रशांतजींना भात, मी जसे माझे उपवास चालू आहे वीस तारखेपासून भात हा प्रकार केलाच नाही या भावनेने की कुठेतरी त्यांचं वजन कमी व्हावं म्हणून केलाच नाही. ॲक्च्युली तेच म्हटले मला की भात करू नको, तू असला की तू इथे आली की मी जाड होतो म्हणे. म्हटलं, आणि माझे मुलं मला असेच म्हणतात, मम्मा तू ज्याच्याकडे जाते त्याला जाड करते, भैयाबरोबर राहिली की त्याला जाड करते. आता ती करीना आयुष्यात कधी जाड झाली नाही, तरी ती म्हणते माझ्याकडे आली की माझं वजन वाढवते, पप्पांकडे गेली की पप्पांचं वजन वाढवते. आता घरातल्या स्त्रीचं कामच असतं करणं आणि घरच्यांना खाऊ घालणं नाही का, पण किती खायचं ते तुमच्यावर आहे ना, तुम्ही लिमिटमध्ये खा, कशाला तुमचं वजन वाढेल. तसं लिमिट बाहेर कोणी खात नाही. मी जसं म्हटलं प्रशांतजींचं डाएट खूप नाहीच आहे, मी सांगते ना, मी बऱ्याचदा त्यांच्यापेक्षा जास्त जेवते. आता माझंही वाढलंच असणार आहे वजन डेफिनेटली, पण चला आता त्यांच्यासाठी दोन पोळ्या आणि भाजी करून घेते.
मसूर भिजत घातले होते मी सकाळी, आता त्यांना मसूरचीच भाजी करते. मीठ टाकलं आणि कुकरमध्ये आता हे मसूर लावतोय मी. तीन शिट्ट्या करून घेते याच्या. प्रशांतजींना आवडते मसूरची भाजी आणि छानही लागते, पण त्यांना टमॅटो नाही आवडत. टमॅटो टाकल्यावर खूप छान लागते.
मसूरच्या भाजीला फोडणी देण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर आठ दहा कढीपत्त्याची पानं टाकली, हाफ टीस्पून राई, हाफ टीस्पून जिरा, ते छान तडतडू दिलं. त्यानंतर लसणाच्या पाकळ्या टाकल्या. बारीक बारीक होत्या म्हणून मी त्या कट नाही केल्या, खूपच बारीक होत्या. आणि मग एक मिड मीडियम साईजचा कांदा कट करून घेतला, कारण आता एकाच माणसासाठी बनायची तरी ती मापापेक्षा थोडीफार तरी जास्तच बनते. तर कांदा छान परतवून घ्यायचा. आणि हो, यावेळेस तुम्ही जर टमॅटो टाकलं ना तर खूप छान टेस्ट लागते. पण मी जसं म्हटलं आमच्या प्रशांतजींना टमॅटो नाही आवडत. तर कांदा छान परतल्यानंतर हाफ टीस्पून मी हळद टाकली आणि दोन टीस्पून मी लाल तिखट टाकलं आणि एक टीस्पून मी काळा मसालाही टाकला. ही भाजी अशी थोडीशी तिखट झणझणीत छान लागते आणि तो मसाला सगळं टाकल्यानंतरही छान असं परतवून घेतलं आणि कुकरमधले शिजलेले मसूर मी एका टीनमध्ये काढून घेऊन त्यात भात लावलाय साईडला बघा. तर शिजलेले मसूर मस्त मी असे याच्यामध्ये ॲड केले. तुम्ही इवन फोडणी देऊनही कुकरला लावू शकता, पण मी आधी असे शिजवून घेतले. आधी मीठ टाकलंय ते लक्षात घेता थोडंसं मीठ टाकलं, फ्रेश कोथिंबीर कट करून टाकली मस्तपैकी आणि मंद आचेवर चांगली भाजी उकळू दिली, कारण घट्टच करायची आहे ती. जसं मी म्हटलं आता त्यांना एकट्यांनाच खायची आहे. हे बघा मस्त अशी सरभरीत छान अशी मसूरची भाजी झाली. माझे मुलं सुद्धा मसूरची भाजी खूप आवडीने खातात, खूप छान लागते
ही मसूरची भाजी प्रशांतजींची. त्यानंतर इथं कुकरमध्ये मी साधी भगर केली आणि इथे मला झिरकं केलं, कारण की आता उपवास उद्या सुटणार आहे. तर हे बघा, हे मस्त असं तिखट तिखट झिरकं केलं. झिरकं आणि भगर खाणार आहे मी उपवास सोडायला. आणि इथे गरम गरम तव्यावर मी हे धने टाकून घेतले. तवा गरम होता, गॅस बंद करून दिला, कारण की धणा पावडर बनवायची आहे, मी घरीच बनवत असते. तर वातावरणही असं खूप थंड आहे म्हणून तवा गरम तव्यावर टाकून दिले होते. आता या धण्यांची जरा वेळात पावडर करून ठेवेल. गाईचं जे पाणी ते मी गाईला खाऊ घालायला जाते बघा त्या मंदिरात, तिथे गुरुजी आहे. तर म्हटलं त्या गुरुजींना शिदा नेऊ आपण, त्याच्यासाठी ते जे हॉटेलमध्ये मिळतं ना सिल्वर टीन जे काही <laughs> ते घ्यायला गेली. ते खाली मी ग्रॉसरी शॉप आणि रेस्टॉरंट इथलं दोन्हीमध्ये चेक केलं पण नाही मिळालं. आता प्रशांतजींना सांगितलं की तुम्ही येताना एखाद्या हॉटेलमधून किंवा शॉपमधून घेऊन या. ते बोलले चालेल मी घेऊन येतो. आता त्यांना मिळालं तर ठीक, नाही तर मग बघते आता सकाळी काय करेल कसं करेल तुम्हाला दाखवेलच.
म्हणजे गुरुजींना देण्यासाठी एक किलो आटा, एक किलो रवा, एक किलो साखर असा सगळा तो किराणाच घेऊन आले.
भाजी आवडली?
खूप छान, एक नंबर.
एक नंबर. चला प्रशांतजींना भाजी खूप आवडली, एक नंबर भाजी आहे सांगताय.